ह्याच विभागात नव्हे तर कर्जत तालुक्यात, अंबरनाथ तालुक्यात ज्यांच्या नावाचा खऱ्या अर्थाने ज्यांच्या मुखातून अप्रतिम आपण समालोचन ऐकतोय ते सोनू आगिवले साहेब यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, ज्यांनी मला दोन शब्द बोलण्यासाठी या ठिकाणी संधी दिली. तर मी नक्कीच आयोजकांचा आणि समालोचक सोनू आगिवले यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय आणि जातोय मैदानाकडे, जिथे नाणेफेक प्रथमतः जिंकले खऱ्या अर्थाने भडवळवाडी या संघाने आणि प्रथमतः क्षेत्र फलंदाजी स्वीकारले, आमंत्रित केले नागेवाडी संघाला. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी समालोचनाला सुरुवात करतोय. आणि नक्कीच आपण आजची या दिवसातील शेवटची मॅच पाहतोय. दोन दिग्गज संघ असतील एकमेकांसमोर उभे टाकलेत. खऱ्या अर्थाने एका साईडला तुम्ही पाहू शकाल नेरळ विभागातील भडवळवाडी हा संघ, तर दुसऱ्या साईडला तुम्ही पाहू शकाल खऱ्या अर्थाने कशेळे विभागातील नागेवाडी हा संघ. दोन दिग्गज संघांची एक वैशिष्ट्यपूर्ण खेळ या ठिकाणी मात्र नक्कीच पाहायला मिळेल, हे देखील या ठिकाणी पाहावं लागेल. 3 षटकाचा सामना असेल, नक्कीच दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायचे. 3 षटकाचा सामना असेल, या 3 षटकामध्ये कितपर्यंत धावांचा डोंगर उभारू शकतात ते मात्र फलंदाज तुम्ही पाहू शकाल अभिजित आणि त्याच्या समवेत जात असताना सोमनाथ हा फलंदाज. तर नक्कीच खूप चांगलं आयोजन या ठिकाणी पाहायला मिळतंय. गिऱ्याचीवाडी संघाकडून आयोजन या ठिकाणी खूप अप्रतिम पाहायला मिळतंय. जय वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याचीवाडी आणि पर्वे पाचवे सतत अप्रतिम आयोजन त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अनुभवतोय. खऱ्या अर्थाने ज्यांच्या सौजन्याने ही स्पर्धा भरवली गेली ते भरत जन मोहनभाई मेहरा, अध्यक्ष राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्ट या संघटनेचे अप्रतिम आयोजन आपण या ठिकाणी अनुभवतोय. आणि नक्कीच एक बिग फाईट मॅच सर्वांच्या भेटीला शेवटचा सामना आपण अनुभवतोय. नागेवाडी संघाचा 12वा प्रतिनिधी या ठिकाणी यायचंय. नक्कीच दोन्ही संघाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद. जाऊया मैदानाकडे. 18 बॉलचा सामना आणि कितपर्यंत धावांचा डोंगर उभारू शकतात. स्ट्राईक एंडवर फलंदाज खेळेल सोमनाथ, तर नॉन स्ट्राईक एंडवर असेल फलंदाज तुम्ही पाहू शकाल अभिजितला. तर गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय गोलंदाज राजेश. पीबनचा षटक, पहिला बॉल. यावेळेस पहिलाच बॉल हुक केलाय. क्षेत्ररक्षक जज करणार, चुकी करणार नाहीये. पहिला फलंदाज गोल्डन डकची शिकार Somnath, back to the dugout. DJ.
मास्टर, खऱ्या अर्थाने ही स्पर्धा आपण यूट्यूब लाईव्ह पाहतोय. ज्या कॅमेरामॅनचा विचार केला तर अप्रतिम क्लॅरिटी जर पाहायला मिळालं तर ब्रदर्स लाईव्ह स्पोर्ट या चॅनलला सबस्क्राईब करू शकता तुम्ही आणि नक्कीच अप्रतिम क्लॅरिटी मात्र त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खूप चांगली स्पर्धा आपण अनुभवतोय. पहिल्या चेंडूवर बिग हिट करण्याचा प्रयत्न केला जात होता सोमनाथ या फलंदाजाकडून, परंतु त्या ठिकाणी टिपलेला झेल खूप महत्त्वपूर्ण असेल बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी. जर विचार केला तर नागेवाडी संघापुढे कमीत कमी 40 ते 35 धावांचं डोंगर तुम्हाला उभारावं लागेल, कारण समोर हार्ड हिटर फलंदाज तुम्ही पाहू शकाल प्रकाश भला आणि भालचंद्र कांबडी सारखा फलंदाज नागेवाडी संघात मात्र पाहायला मिळतोय. तत्पूर्वी नॉन स्ट्राईक एंडवर अभिजित सारखा मोठा फलंदाज अजूनही मैदानावर सज्ज. यावेळेस मात्र पंचांकडे दाद मागत असताना दुसरा बॉल निर्धाव येतोय. अप्रतिम षटक या ठिकाणी आपण पाहतोय. मोठ्या गोलंदाजाची नेहमीच ओळख असते की पहिल्या बॉलवर विकेट घेतला तर दुसऱ्या बॉलवर कमबॅक मात्र पाहायला मिळाला. तिसऱ्या बॉल पुन्हा एकदा डॉट. मैदानामध्ये काय घडतंय काय बिघडतर, तर नक्कीच या ठिकाणी जर विकेट हॅट्रिक घेतली नागेवाडी संघाकडून तर प्रभाकर पारदी यांच्याकडून 500 रुपयांचं, प्रभाकर आगिवले यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. दुसरी शिकार ठरते, फलंदाज होईल बाद. नाथाला तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करत असताना नाथा हा फलंदाज मैदानामध्ये एंटर होत असताना आपण पाहतोय. इथे खऱ्या अर्थाने तुम्हाला कमबॅक करावं लागेल. कमबॅक करणारे षटक हाताळतोय राजेश हा गोलंदाज नागेवाडी संघाकडून. जर पाहिलं तर नेरळ एंड कडून टाकत असताना अप्रतिम षटक सध्या मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. P1चा पहिला षटक या ठिकाणी बॅक टू बॅक 2 विकेट तर पाहायला मिळाला. तिसरा विकेट इथे पाहायला मिळेल का? यावेळेस मात्र प्रयत्न खूप चांगले केले, परंतु त्या ठिकाणी लेग बाईचा इशारा येतोय पंचांचा. नक्कीच एक धाव खर्च केली जाईल. म्हणजेच पाहता पाहता खऱ्या अर्थाने एक धावेने श्री गणेशा केलाय भडवळवाडी या संघाने. इथे तुम्हाला संघर्ष करावा लागेल, एक एक धाव जमवावी लागेल नागेवाडीच्या विरोधात खेळत असताना, कारण नागेवाडीचा एक इतिहास आहे. ज्या ठिकाणी माथेरान या ठिकाणी स्पर्धा झाली त्या ठिकाणी मात्र कमबॅक केलं होतं. तब्बल शेवटचा सामना गमावला होता वाघाची वाडी पनवेल यांच्या समवेत तो सामना गमावला होता काही धावाने, परंतु लढत खूप चांगली पाहायला मिळाली होती. तदनंतर या ठिकाणी पाहिला तर पहिला पिबनचा षटक संपतोय आणि धाव फलकावर धावा लागलेत. मला माझ्या स्कोररच्या भूमिकेत तुम्ही पाहू शकाल सागर आवाटी नक्कीच मला सांगतात या ठिकाणी 2 विकेटच्या मोबदल्यात जाऊन पोहोचले टीमची टोटल, अर्थात एक धाव. अप्रतिम षटक, एक धाव अद्यापर्यंत खर्च केले. आतफटकेबाजी करावी लागेल. स्ट्राईक एंडवर गेलेला सलामीला गेलेला फलंदाज अजूनही मैदानावर सज्ज असेल, तो मात्र नॉन स्ट्राईक एंडवर तुम्ही पाहू शकाल अभिजितला, ज्याने मागच्या सामन्यामध्ये अप्रतिम खेळी केली, तो अभिजित नॉन स्ट्राईक एंडवर पाहायला मिळेल. तर स्ट्राईक एंडवर नाता गोलंदाजीसाठी सज्ज होईल उमेश. यावेळेस बॅटची एज लागते, फलंदाज होईल बाद. Mister Umesh back to the dugout. DJ फलंदाजी करावी लागेल. जेवढी स्ट्राईक अभिला देता येईल तेवढी स्ट्राईक देणं गरजेचं असेल, कारण बिग हिटर फलंदाज अभि अजूनही मैदानावर सज्ज असेल. भडवळवाडी संघाचा विचार केला तर बॅक टू बॅक फलंदाज मात्र माघारी परत आहेत. काय घडतंय मैदानामध्ये? मैदानामध्ये संघर्ष तुम्हाला करावा लागेल, संघर्षाची झळ सोसावी लागते ती बॅटिंग करणाऱ्या टीमला, अर्थात भडवळवाडी संघाला. या ठिकाणी प्रत्येक बॉलवर एक एक धाव का होईना, परंतु धावा करणे गरजेचं असेल. नेक्स्ट बॉल, यावेळेस पुन्हा एकदा बॅटची अपील केली जात होती, परंतु त्या ठिकाणी निर्धाव बॉलची सांगता होते. काय घडतंय मैदानामध्ये आज? मला वाटतंय नागेवाडी संघाचा दिवस पाहायला मिळेल का, हे देखील पाहायला मिळेल. कारण आजपर्यंत विचार केला असेल तर पूर्ण नागेवाडी, पूर्ण गाव ही स्पर्धा लाईव्ह पाहत असेल, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. जाऊया मैदानाकडे. शॉर्ट पिच पद्धतीचा बॉल, अप्रतिम षटक, परंतु आउटसाइड the off stump. नक्कीच पंचांनी हरलं आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहिलं एक अवांतर धाव धाव फलकावर जोडली जाईल. खऱ्या अर्थाने धाव फलक जाऊन पोहोचेल ते मात्र 2 या धाव संख्येवर. उद्या व्हॉइस ऑफ मुरबाड तालुक्यातील एक खूप चांगला आवाज म्हणजेच योगेश वाघला तुम्ही पाहू शकाल. यावेळेस आलेला महत्वपूर्ण आणि संघाचा भडवळवाडीकडून येतोय हा षटकार. नाही मित्रांनो, संघर्ष करत असताना माणूस एकटाच असतो. यशस्वी झाल्यावर दुनिया मात्र सोबत येते. ती दुनिया सोबत आणायची असेल तर तुला फलंदाजी करावी लागेल मैदानामध्ये. इथे बॅटची एज लागते आणि एक धाव घेतली जाईल. एकच्या मदतीने का होईना परंतु टीमची टोटल जाण पोहोचेल, अर्थात 9 धावा. षटकातील अजूनही काही चेंडूचा खेळ शिल्लक असेल. 18 चेंडूचा खेळ आपण टोटल या ठिकाणी अनुभवणार, म्हणजे 3 षटकाचा सामना आपण अनुभवतोय. काही धावसंख्या 10 फलकावर लागले गेले ते मात्र 9 धावा. षटक क्रमांक दुसरा आपण पाहतोय. 4 बॉल झाले, 2 बॉल शिल्लक असतील. यावेळेस अभिचा फटका फसलाय. क्षेत्ररक्षक स्वतः जज करणार आणि पकडलाय झेल. टर्निंग पॉइंटला विकेट जाते. फलंदाज अभिचा संपवलाय खेळ. डीजे या सांगितला आणि तशीच कुठेतरी गोलंदाजी मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. सोनू आगिवले साहेब, नक्कीच जिथं सामना जिथं वाटत होतं की सामना कुठेतरी टफ आणि रफ पाहायला मिळेल, परंतु गोलंदाजांनी केलेली करामत ही देखील या मैदानावर इतिहास घडवू शकेल. नागेवाडी संघाकडून टीट फॉर टॅट it का जवाब पत्थर से दिला जाईल का हे देखील पुढच्या येणाऱ्या पूर्वार्धात पाहायला मिळेल. तत्पूर्वी नौका फलंदाज स्ट्राईक एंडवर जैतू, एक जुना जाणता खेळाडू. यावेळेस बॅटची एज लागते. डीप मिड विकेटला चेंडू रवाना झालाय. चेंडू उचल फेक करणार तोपर्यंत तू तू मै मै आणि पाहता पाहता विकेटचं होईल पतन. पुन्हा एकदा फलंदाज बाद. Mister Vishwas back to the dugout. DJ.
कधीच पोचलंय वाड्या.
लागेल मैदानाच्या आतमध्ये, कारण कासवाच्या गतीने का होईना परंतु धावा येणं गरजेचं असेल. गोलंदाजी मार्कवर सज्ज होईल गोलंदाज भालचंद्र. यावेळेस मात्र आउटसाइड the off stump फलंदाजाने हेरला आणि खऱ्या अर्थाने एक अवांतर धाव धाव फलकावर जोडली जाईल. मी तर म्हणेन या स्पर्धेमध्ये हा इतिहास घडवेल का नागेवाडी संघ, हे देखील पाहावं लागेल. बॉल खूप चांगला फेकला होता परंतु डॉट डिलिव्हरीची सांगता होते. अप्रतिम षटक आपण पाहतोय. ज्या फलंदाजाने मागचा मॅच सामनावीरचा किताब पटकावला होता तो गोलंदाज आपण पाहतोय सध्या भालचंद गोलंदाजी मार्कवर. शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू समोरच्या दिशेने म्हणजेच वाईडिश लॉंग ऑफला चेंडू ट्रॅव्हल होतोय. चेंडूची उचल फेक करणार तोपर्यंत नक्कीच थोडीशी चुकी यष्टी रक्षकाकडून पाहायला मिळाली आणि मी तर म्हणेन पाहता पाहता 2 धावा कंप्लीट. या 2 धावेच्या मदतीने टीम जाऊन पोहोचेल भडवळ अर्थात 12 या धावसंख्येवर. चूक नसतानाही जवळचे विरोधात 13 धावा धावफलकावर लागले जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. इथे संघर्ष नक्कीच केला जातोय परंतु पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी, अप्रतिम षटक. नागेवाडी संघ सध्या मजबूत स्थितीमध्ये पाहायला मिळेल का? परंतु इथून तुम्हाला कमबॅक करावं लागेल, षटकार ठोकावे लागतील, चौकार ठोकावे लागतील मैदानाच्या आतमध्ये. तो प्रयत्न केला जात होता परंतु क्षेत्ररक्षक झेज करणार का? आणि गणेश मात्र चुकी करणार नाहीये. पुन्हा एकदा फलंदाज होईल बाद. Mister Jaitu back to the dugout. DJ. Next फलंदाज मैदानाच्या आतमध्ये रवाना होतोय गजानन. मी तर नक्कीच म्हणेन गजानन पर्यंत बॅटिंग आले तोपर्यंत मात्र भडवळवाडी संघाचे विकेट गेले ते मात्र 6 विकेटच्या मोबदल्यात. मी तर म्हणेन हे दोन फलंदाजाला कसरत आणि करामत करावी लागेल, कारण धाव फलकावर धावा लागले ते मात्र 13 धावा. रात नहीं सपने बदलते, मंजिल नहीं कारवां बदलता है. जज्बा रखो हमेशा जीतने का, क्योंकि नसीब बदले ना बदले वक्त जरूर बदलता है. इथे वक्त बदलावं लागेल फलंदाजी करणाऱ्या टीमला. बॅटिंग स्टँडवर पुन्हा एकदा गजानन. बॉल हवेत असेल, थोडासा क्षेत्ररक्षक चुकी करणार परंतु एक धाव कंप्लीट, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात पाहता पाहता चुकी करणार नाहीये. 2 धावा कंप्लीट, तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात रनिंग बिटवीन the wicket मात्र पाहायला मिळते आणि 2 धावा कंप्लीट, फलंदाज होईल बाद. Mayur back to the dugout. DJ.
या स्पर्धेला खूप चांगले पंच आपल्याला पाहायला मिळतात. मेन पंचांच्या भूमिकेत सुरेश निरगुडा तर लेग स्क्वेअरचे पंच हरी दोरे. यावेळेस बॅटची यश लागते, क्षेत्ररक्षकांनी आपलीच कामगिरी चांगली केली, परंतु एक धाव कंप्लीट, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात डॉट डिलिव्हरी होते. नक्कीच एक धाबेने षटक संपल्याचा इशारा येतोय पंचांचा आणि 18 चेंडूचा खेळ या ठिकाणी समाप्त झालाय. टीमची टोटल अर्थात धावफलक जाऊन पोहोचलाय 16 या धावसंख्येवर आणि गरज असेल येणारे 18 बॉल आणि 17 धावसंख्येची. त्या 17 धाव्या कशा प्रकारे डिफेंड केल्या जातील या मैदानावर हे ऐकण्यासाठी नक्कीच व्हॉइस ऑफ कर्जत या स्पर्धेतील एक उत्कृष्ट आवाज खऱ्या अर्थाने नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळेल. पुन्हा एकदा 18 बॉलसाठी मी आमंत्रित करेल व्हॉइस ऑफ कर्जत सोनू आगिवले साहेबांना. मी थांबतोय, तुम्ही थांबू नका, पाहत राहा, ऐकत राहा. सन 2024 पर्व पाचवे आलेल्या तमाम क्रीडा प्रेक्षक रसिकांचं आणि या खेळाडूंचं मी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय आणि खऱ्या अर्थाने यूट्यूब ब्रदर्स लाईव्ह स्पोर्ट यांना सुद्धा नवीन वर्षाच्या लाख मोलाच्या शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
अड्ड्यात लोकांची होते या गर्दी बघा या सोन्या बैलाला.
लगेच यायचं आहे तुमच्या ठिकाणी शुभ सन्मान केला जाईल. खरं तर एक चांगले समालोचक आहेत कौशल विभागामधील आणि त्यांचा आपण आवाज ऐकला, त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतोय आणि त्यांचा देखील या ठिकाणी शुभ सन्मान केला जाईल. आपण शेवटचे मॅच अनुभवतोय. एका साईडने नागेवाडी तर दुसऱ्या साईडने तुम्हाला पाहायला मिळेल नेरळ विभागातील एक मोठा दादा संघ भडवल संघ. 18 बॉलमध्ये धावसंख्या बनवली गेली 16, 17 धावांचं लक्ष घेऊन उतरलाय तो नागेवाडी हा संघ. या ठिकाणी आपण तत्पूर्वी आमच्या टॉस बॉक्समध्ये एक चांगले समालोचक उत्तम पाटील साहेबांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करू. आमचे कॅमेरामॅन देवा आवाड आहे यांच्या माध्यमातून अक्षण टिपले जातात आणि त्यांना देखील सहर्ष मनपूर्वक स्वागत असेल. जवळ पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने आणि 17 धावा इथे बनवायच्यात. येणारा काळ आणि वेळ तुम्हाला जाऊन सांगून जाईल.
18 चेंडू 17 धावांची गरज. पहिलं बिवनचं षटक टाकण्यासाठी सज्ज झालाय. बॉलिंग ट्रॅक वरती एक वेगवान गोलंदाज, फिरकीचा पट्टू नाथाला आपण पाहतोय. धावात या ठिकाणी जर 17 धावांचं संरक्षण करायचंय तर मग इथे या ठिकाणी थोडीशी चांगली गोलंदाजी करावी लागेल. शेवटच्या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो संघ टॉप 5 मध्ये प्रवेश करेल. हा चेंडू आपण पाहतो लीटकर खेळायचं होता. फर्स्ट लीग मध्ये गजानन शिंगवा आहे, त्यांच्या माध्यमातून धाबी एकही चुकी नाहीये. चांगली फील्ड त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. थर्ड अंपायरची मागणी मैदानाच्या आतमध्ये केली आहे. नाथावरती थोडासा आक्षेप आढळलाय आणि थर्ड अंपायरच्या भूमिकेमध्ये तुम्ही पाहू शकाल खरं तर कर्जत असोसिएशनचे माजी अध्यक्ष सन्माननीय नरेश दादा शेंडे हे थर्ड अंपायरच्या भूमिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. जरी नाथाने जर हा चेंडू फेकला किंवा येणारा चेंडू जर या 6 चेंडू 5 चेंडूवरती जर 5 चेंडू जर कदाचित फेकले तर या गोलंदाला या स्पर्धेतून बाद केलं जाईल, कारण थ्रो गोलंदाज आज स्पर्धेतनं बाद केलं जाईल. या स्पर्धेचे नियम आहेत, त्यामुळे नाथावरती आता इथून या ठिकाणी थोडासा ॲक्षेप नोंदवलाय फलंदाज बालचंद्र या खेळाडूंना. 17 चेंडू 17 धावांची आवश्यकता. वेगवान बॉल आहे, फर्स्ट स्लिप मधून चेंडू जाईल सरळ थर्ड मान रिजन मध्ये, जमीनला गरगळत सीमा रेखा पार. बालचंद्रच्या बाट मधून दमदार स्ट्रोक चौकार. थोडासा वेट केला बॉलचा आणि वेट फटका तुम्हाला पाहायला मिळाला. फलंदाज बालचंद्रच्या बॅटमधून फर्स्ट स्लिप मधून बॉल काढलाय, चौकार त्याच्या बॅटमधून आलाय. पुन्हा एकदा आपण पाहतो शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, मिड विकेट रिजन मध्ये जोईतो आहेत, फिल्डिंग चुकीची आहे आणि चेंडू पुन्हा एकदा जाईल बॅक टू बॅक दुसरा चौकार. चेंडूमध्ये 8 धावा बनवल्या गेल्यात. अजूनही मी म्हणेन 7 धावांची आवश्यकता, सॉरी अजूनही 9 धावांची आवश्यकता होती. एक धाव ऍड केली गेली, एका धावेच्या मदतीने धावसंख्या फलकावरती 9 ही धावसंख्या तुम्हाला पाहायला मिळते. आता येणाऱ्या खरं तर 14 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता. या चेंडूवरती जर षटकार आला तर मॅच फिनिश करू शकतो फलंदाज प्रकाश. हा चेंडू पडल्यानंतर थोडासा ठिकाणी स्विंग झाला आणि सरळ रक्षक मैदानाचे केंद्रबिंदू त्यांच्याकडे पाहिलं जातं. मैदानाचे केंद्रबिंदू तुम्हाला पाहायला मिळतील. सोमनाथला आपण पाहिला यष्टी रक्षक भूमिका. हा चेंडू आपण पाहतो variation swing and miss, dot बॉलची सांगता मैदानाच्या आतमध्ये करत असताना गोलंदाज नाथाला आपण या ठिकाणी पाहतोय. अजूनही पंच या ठिकाणी षटक समाप्त झालाय. सॉरी, या ठिकाणी पाच चेंडू झाले, क्षमत्व असावी. 5 चेंडू झाले, शेवटचा चेंडू शिल्लक आहे. क्षमत्व असावी थोडी. या ठिकाणी आपण पाहिलं 5 चेंडूवरती 9 धावा बनवल्या गेल्या. सॉरी, क्षमत्व असावी. या ठिकाणी पुन्हा एकदा चेक केलं जाईल. खरं तर थोडीशी मिस्टेक आमच्या सागर आवाडेकडनं. एक ओव्हर समाप्त झाली आहे, 9 धावा धावफलकावरती आहेत. आता येणारे 12 चेंडू आणि करायच्या त्या ठिकाणी जिंकण्यासाठी टीम नागेवाडी संघाला 8 धावा, 12 चेंडू आणि 8 धावांची गरज आहे. बॉलिंग ट्रॅकवरती गजानन शिंगवा, जुना जाणता खेळाडू आहे. क्रिकेटचा अनुभव मात्र गजानन शिंगवाकडे भरपूर पाहायला मिळत आहे. 12 चेंडूमध्ये 8 धावांची आवश्यकता. समोर फलंदाज बालचंद्र, नॉन स्ट्राईक एंडवरती प्रकाशला आपण पाहतोय. ही जोडी मात्र भरपूर चांगली तुम्हाला पाहायला मिळते आणि या जोडीने भरपूर काही क्रीडांगण गाजवली आहेत. हा लिटकट खेळण्या फटका आपण पाहतोय. एकच धावा या ठिकाणी येत असताना सरळ नाकार दिलाय फलंदाज प्रकाशनं. एक धावा या ठिकाणी ॲड केली जाईल एका धावेच्या मदतीनं. संघाची टोटल 10 धावा, 17 धावा बनवायच्यात. 11 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता. जो संघ जिंकेल तो संघ आज मात्र टॉप 5 मध्ये प्रवेश करणार. कोणता संघ असेल? खोलवर टप्पाचा चेंडू खोदून काढलाय. आपण पाहतोय फक्त मिळाली एक धाव, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केले जात आहेत. खरं तर चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली होती, परंतु डायरेक्ट हिट, बॅकअप नाही या आणि पाहता पाहता या ठिकाणी 3 धावा कंप्लीट आहेत. या 3 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या आपण पाहतो 13 धावा धावफलकावरती. अजूनही 4 धावांची आवश्यकता. येणारे 10 चेंडू आणि 4 धावा. जय वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याचवाडी चषक 2024 हे शानदार आणि दिमागदार पर्व तुम्हाला पाहायला मिळतं. खरं तर 10 चेंडू 4 धावा करायच्यात. या चेंडूवरती मोठा फटका आला तर मॅच फिनिश होऊ शकते आणि वेल फिनिशर देखील होऊ शकतो. फलंदाज बालचंद्र स्ट्राईक एंडवरती, ज्यांनी 4 चेंडू फेस केले त्याच्या बॅटमधून 9 धावा आल्यात. मोठा फटका खेळला आपण पाहतो, मोठी गॅप आहे तिकडे क्षेत्ररक्षक आकाश आहेत आणि एकच धावा ठिकाणी कंप्लीट करत असताना 3 धावांची आवश्यकता. 9 चेंडू आणि 3 धावा. खोलटपाचा चेंडू आपण पाहतोय, चांगली फील्ड या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर गजानन शिंगवाचा छोटा बंधू राजेशला आपण पाहिला, त्यांच्या माध्यमातून चांगली फील्ड तुम्हाला पाहायला मिळाली. फक्त एकच धाव आली. जर इथून 30 ते 35 धावा बनवल्या असता तर कदाचित चांगली मॅच तुम्हाला पाहायला मिळाली असती. तो एकातर्फी सामना, what a stroke आपण पाहतोय. फलंदाज नागेवाडी या संघांकडून बालचंद्रने ठोकलाय षटकार. कमालीचा फटका तुम्हाला पाहायला मिळाला. आणि या ठिकाणी आपण पाहतोय वेल फिनिशर फलंदाज बालचंद्र पाहायला मिळतोय. खरं तर आज अष्टबुलूची भूमिका सातत्याने पार पाडली या फलंदाजानं.